भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांची पत्रकार परिषद. राहुल गांधी यांच्याबद्दल त्यांनी म्हटलं, राहुल गांधी यांनी इंडियन आघाडी एकत्र जोडावी. राहुल गांधी यांचा प्रभाव पडणार नाही. त्यामुळे त्यांनी कितीही सभा घेतल्यात, कितीही अशा प्रकारच्या यात्रा केल्यात, तरी देशातील जनतेने ठरवलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच या देशाचं नेतृत्व करतील आणि करावं. मोदी यांच्या तुलनेत राहुल गांधी आजूबाजूला सुद्धा पोहोचू शकत नाहीत. संजय राऊतांबद्दल त्यांनी म्हटलंय, आपल्या देवदेवतांच्या बाबतीत शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाने काय भूमिका घेतली हे सर्वश्रुत आहे. सर्व गुंडाळून विरोधी विचारधारा असणाऱ्या काँग्रेस पक्षासोबत ज्यावेळी उद्धव ठाकरे गेले, त्याचवेळी त्यांनी हिंदुत्वाविषयी, देव, देश आणि धर्माविषयी बोलण्याचा नैतिक अधिकारच गमावला. म्हणून संजय राऊत आता वैफल्याने ग्रासले आहेत आणि म्हणून अशी बडबड करीत आहेत. लोकसभेबद्दल त्यांनी म्हटलंय, भाजप हा प्रक्रिया करून उमेदवार देणारा पक्ष आहे. त्यामुळे कुठल्या हायकमांडला वाटलं म्हणून उमेदवारी कुणाच्या तरी मिळावी असं न करता जनतेच्या मनात नेमकं काय आहे, उमेदवाराविषयी काय आहे याचं मूल्यमापन करत भाजप उमेदवारीचा निकष ठरवत असते आणि वेगवेगळे प्रयोग वेगवेगळ्या निवडणुकींमध्ये होत असतात. पारदर्शक प्रक्रिया ही भाजपमध्ये असल्याने त्यावर उमेदवारी ठरते. जनतेला जे हवंय ते देण्याचा प्रयत्न असतो. दानवे यांनी विरोधी पक्षनेता झाला, आता त्यांनी प्रगल्भ व्हायला पाहिजे. पण अजून तरी ते अभ्यास न करता बोलत असतील, बालिशपणाने बोलत असतील तर हे दुर्दैव आहे. दानवे अभ्यास करत नाहीत आणि अशा प्रकारे निराधार बोलत असतात. राहुल गांधींच्या पोस्टरविषयी त्यांनी म्हटलंय, मला वाटतं यात नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्याच कार्यकर्त्यांची चौकशी केली पाहिजे. हे कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे, असे मत भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलंय. ते मुंबईमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
मला वाटतं अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही, परंतु राहुल गांधी पूर्णपणे या ठिकाणी त्यांनी भारत जोडो यात्रा काढली, दौरे केले, परंतु त्यांना यश मिळू शकलं नाही. याचं कारण या देशातील जनतेनं नक्की केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 10 वर्ष या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि त्याच्यामुळे आता देशातल्या जनतेला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हवेत आणि राहुल गांधी त्यांच्या तुलनेत आसपास पण त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे आता पक्ष आहे, मेळावे तर होणार, उमेद तर त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करणार, परंतु पूर्णपणे देशामध्ये काँग्रेसचं काउंटडाऊन होताना दिसतंय, त्यांना अजिबात यश मिळेल असं वाटत नाही. भारतीय जनता पार्टी ह्या प्रक्रिया करून उमेदवार देणारा पक्ष आहे. त्याच्यामुळं कुठल्या हायकमांडला वाटलं म्हणून हा उमेदवार कोणतरी त्या ठिकाणी कोणाच्या बरोबर आहे म्हणून उमेदवार असं न करता जनतेच्या मनात नेमकं त्या उमेदवाराच्या विषयी काय आहे याचं वेगवेगळ्या पातळींवर मूल्यमापन करत भारतीय जनता पार्टी उमेदवारीचे निकष ठरवत असते आणि वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये होत असतात आणि त्याच्यामुळे एक ट्रान्सपरंट प्रक्रिया भारतीय जनता पार्टीमध्ये असते, त्यावर उमेदवारी ठरते, जी जनतेच्या चपलेत पाय घालून आमचं नेतृत्व किंवा वरिष्ठ पाहत असतात. जनतेला जे हवंय ते देण्याचा आमचा प्रयत्न असतो.
सर, दुसरं एक एकनाथ खडसेंनी असं म्हटलेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनागोंदी माजेल, प्रक्षोभ होईल.
आयजीच्या जीवावर बायजी उदार असं म्हणून खडसेंनी पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार 100% सकारात्मक आहे. कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे. फक्त कायद्याच्या चौकटीत कोर्टात टिकणारं आरक्षण द्यायचं आहे म्हणून थोडा वेळ मागे पुढे होतोय, परंतु मला वाटतं जरांगेंचं आंदोलन होण्यापूर्वीच काहीतरी मराठा समाजाच्या पदरात सकारात्मक पडेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. ना आपल्याला मी सांगितलं की भारतीय जनता पार्टी जनतेला काय हवंय त्या जनतेमध्ये जाऊन कानोसा घेऊन त्या मतदारसंघामध्ये उमेदवार ठरवत असतात. उमेदवार मोठा छोटा यापेक्षा जनतेशी बांधील कोण आहे, पक्षाची विचारधारा देशाच्या प्रगतीसाठी विकासासाठी कोण काम करू शकतं यावर त्या ठिकाणी मूल्यांकन होतं आणि त्या आधारे तो जरी सिनियर त्या ठिकाणी मंत्री असेल, नेता असेल तर पक्ष हितासाठी देशासाठी त्याला निवडणुकीत उतरवलं जातं. त्याच्यामुळे मोठा छोटा असं करून त्या उमेदवारीकडे पाहिलं जात नाही. मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब एक अपार कष्ट करणारा नेता आहे. देशाच्या पंतप्रधान पदी असून सुद्धा गावा वाड्या वस्त्यांच्या जनतेची काळजी करणारा हा नेता आहे आणि स्वतः त्या ठिकाणी एसीत बसून देश चालवणारा नाही, तर जनसामान्यांमध्ये जास्तीत जास्त जाऊन त्यांची नाल जोडणारा हा नेता आहे आणि म्हणून त्यांचे दौरे आहेत, थेट लोकांमध्ये जात आहेत, बोलतायत, संवाद साधतायत, हेच त्यांचं मोठेपण आहे. पहिला त्यांनी इंडिया आघाडी जी आहे ती एकत्र जोडावी. मला वाटतं राहुल गांधी हे निष्प्रभ आहेत, त्यांचा प्रभाव पडणार नाही.
त्याच्यामुळे त्यांनी कितीही सभा घेऊ, कितीही अशा प्रकारच्या यात्रा करो, या देशातील जनतेनं ठरवलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पुन्हा या देशाचं नेतृत्व त्यांनी करावं. कारण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी ज्या उंचीवर देशाला नेलंय सर्वार्थानं, ते या देशातील जनता पाहते आणि मोदी साहेबांच्या तुलनेत राहुल गांधी आजूबाजूला पण त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत. एवढं उत्तुंग आणि या देशातील जनतेसाठी विश्वासार्ह नेतृत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज प्रस्थापित झालेले दिसतात.
सर, संजय केले भाजपला.
नाही, मला वाटतं आपल्या देवदैवतांच्या बाबतीत शिवसेनेनं काय भूमिका घेतली उद्धव ठाकरेच्या गटाने सर्वश्रुत आहे. सगळं त्या ठिकाणी गुंडाळून विरोधी विचारधारा असणाऱ्या काँग्रेस पक्षाबरोबर ज्या वेळेला उद्धव ठाकरे बसले त्याच वेळेला त्यांना हिंदुत्वाविषयी, देव, देश आणि धर्माविषयी बोलण्याचा नैतिक अधिकारच उरलेला नाही. म्हणून संजय राऊत आता वैफल्यातनं ग्रासलेले आहेत अशी बाष्पळ बडबड करताना दिसत आहेत.
सर, एक.